जिंका नवी कोरी बाईक राहता शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त नऊशे नव्याण्णव रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास सहा भेट वस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, राहता. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस. शिवगर्जना नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं आज जुनी गढी इथं एक्कावन्न फुटी रावणाचं दहन करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. रावण दहनाच्या कार्यक्रमाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. रावणाची एक्कावन्न फुटी भव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं. या सोहळ्यादरम्यान रामलीला आणि देवींच्या गाण्यांचा एक अभूतपूर्व सोहळा नागरिकांना अनुभवता येणार आहे. या महत्त्वाच्या कार्यक्रमात राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. त्यांच्या हस्ते या रावण दहनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. मंडळाचे अध्यक्ष व आयोजकांनी राहता शहरातील सर्व नागरिकांना या ऐतिहासिक आणि धार्मिक सोहळ्याला सहकुटुंब उपस्थित राहण्याचं आणि या आनंदमयी वातावरणाचा अनुभव घेण्याचं आवाहन केलंय. या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामुळे राहता शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण राहता शहरामध्ये आहोत. राहता शहरामध्ये जुन्या गडीवरती शिवगर्जना नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं या ठिकाणी एकावन्न फुटाच्या रावणाचं दहन आज सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी रामलीलेचा नाटिकेचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. राहतेकरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन या ठिकाणी आयोजकांनी केलं आहे.
सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या संकल्पनेमधून आज राहता येथील जुन्या गडीमध्ये भव्य असा रावण दहनाचा कार्यक्रम तसंच रामलीलाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित के केलेला आहे आणि या कार्यक्रमाचा राहतेकरांनी या ठिकाणी प्रत्यक्षात उपस्थित राहून सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ व आनंद घ्यावा ही सर्वांना मी विनंती करतो.
आज विजयादशमी निमित्त सर्व राहतेकरांच्या वतीने तसेच शिवगर्जना नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने या ठिकाणी भव्य असा अहिल्यानगर जिल्ह्यातील एक्कावन्न फुटी रावणाच्या पुतळ्याचं दहन सायंकाळी सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या पूर्वी रामलीला ही जवळजवळ तीस कलाकारांची नाटिका त्या ठिकाणी सादर केली जाणार आहे. अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे, लोकांमध्ये एक उत्सुकता आहे या रावण दहनाच्या कार्यक्रमाची. तरी मी सर्वांना आपणाच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण सर्व आपल्या परिवारासहित तसेच मित्र परिवाराला घेऊन हा कार्यक्रम सर्वांनी येऊन उपस्थित दाखवावे.
शिवगर्जना नवरात्र उत्सव मंडळ जुनी गडी येथे एक्कावन्न फूट रावण व रामलीला याची जवळपास पूर्ण तयारी माननीय अहिल्यानगरचे खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज इथं पूर्ण झालेली आहे. तसेच माननीय नामदार राधाकृष्णजी विखे साहेब विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरी केला जाणार आहे. तरी सर्वांना आम्हाला उत्सुकता लागली आहे अ, रामलीला व तसेच या एक्कावन्न फूट रावणाच्या दहनाची. तरी सर्व राहता भाविकांनी व पंचक्रोशीतील सर्व देवी भक्तांनी इथे इथे येऊन कार्यक्रमाची शोभा.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.